तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग मलवाय मातेच्या दर्शनाचा. तर या मलवाय मातेचं मंदिर आहे आमच्याच गावच्या शेजारच्या एका डोंगरावर आणि ह्या मंदिराचं संस्थानही आमच्या गावाकडेच आहे आणि त्याची देखभालही आमच्या गावाकडेच आहे. आणि या मातेचं मंदिर एका चमत्कारिक गोष्टीमुळे प्रसिद्ध आहे बरं का. आणि ती चमत्कारिक गोष्ट कोणती आहे ती आपण पुढे पाहणारच आहोत दर्शनाच्या दरम्यान. आणि हा रस्ता थोडासा गाडीवरचा आणि थोडा पायी आपल्याला प्रवास करायचा आहे, जो का आपल्या गावातूनच जातो डोंगराकडे. तर चला बघूया आपला हा प्रवास, हे दर्शन, हा व्लॉग कसा घडतोय.
हे बघा, आम्ही चाललोय डोंगर, हे कडा, हे बघा वर चढत आलो, लई लांब आलो गड्या. विमान राहिले तिकडं, ह्या इथनं दिसते का? हे सुमन थकत थकत आलेले आहे. हे सुमन थकले आणि ते बघा थकून चालले. आता मी पायाला गोळा आले, आता चालत नाही. अजून 2 मिनिटं चालले, इथवर गाडीपर्यंत आलेले आहे आणि आता 2 पावलं चालले तर थकायला लागले. अरे आपल्याला देवीपर्यंत जायचं, देवीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि तर वर बघताय ना, तिथं त्या डोंगराचा कडा, त्याच्यावरती आहे मातेचं मंदिर. चालून चालून थकलेलो आहे आणि रस्ता जरा जास्त सुमसान आहे बरं का. आणि ह्या डोंगराचा पूर्ण भाग आहे, इथं आसपास काहीच नाही, घर वगैरे काही नाही. आणि हा एकदम अरुंद पाय वाट आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडं हे डोंगराची कडा, पाणी उतारून, पाणी पावसाचं पाणी जाऊन कडा धुवून निघालेला आहे. आणि वाट पाय वाट आहे. जंगली प्राणी पण भेटू शकतात, काय माहिती भेटतील का नाही. थोडीशी भीती वाटायला लागलेली, ऊन पण भरपूर आहे, पण आपल्याला कसं ना कसं पार करायचं आहे. मित्रांनो, आता मी पण जरा थकायला लागलेलो आहे. हा रस्ता म्हणे JCBने बनवलेला आहे, पण मला नाही वाटत JCB एवढ्या वर आला असेल. काय माहिती JCBने बनवला आहे का कसा पडलेला आहे. भाई एवढ्यात कॉल आलेला कोणाचा तरी, बघूया काही आपली लोक पुढं गेलेले. सुमन थकली आता आणि थकून ह्या भोरीच्या झाडाखाली शांत बसली. आता सुमन अजून वर चढायचं का नाही? एवढ्यातच थकली बघा. आणि तुम्हाला दाखवतो आज आता या झाडाच्या सावलीत खाली थोडंसं आपण विश्रांती घेतो आणि आपण आलोय एवढा लांब प्रवास करत. तो रस्ता.
आणि इथं बघू शकता, इथपर्यंत शेरडं कसे आले. इथूनचा पुढचा रस्ता जो आहे हा कड्याचा आहे आणि हा सिंगल पायवाटसुद्धा नाही, एकदम बिकटचा आहे. आता हे सर करायचा तेवढा राहिले. हे बघा, हे बघा. चल.
तिकडून नसेल घ्या. घ्या की बा.
ह्या तिथवर आपल्याला चढायचं आहे. आणि सुमन आता मध्येच थकून बसले. चलो चलो, मैं आर्मी तयार है.
नाही बाबा.
हे तुम्ही बघू शकता किती खोल आहे खाली. खाली किती खोल आहे हे बघा, खाली किती खोल आहे दिसतंय का? परत बसलेले आहे. <laughs> बघा, आपण एवढ्या उंचावर आलेलो आहे. हे कडा बघू शकताय.
नाही बाबा.
नाही म्हणते. अगं चल लवकर, आता इथून पार केलं का वर पोचतोय आपण. चल लवकर. कसं तरी आम्ही जाणार आहे. जय माता दी, जय माता दी, जय माता दी. मा शक्ती मा, जय मा शक्ती. शक्ती आलोच आलोच, पोचलोच, आत्ता पोचलो. शेंगुळे पण आहेत. पोचलो पोचलो पोचलो. हे बघ पोचलो आता, आता पोचलो. ये सुमन लवकर ये. सुमन परत बसलेली दिसते. अगं ये की ये. आता मी पोचतोय. आता थोड्याच वेळात आपण पोचलो. या ह्या बघा नजारा. हा नजारा कडे.
लय लांब आहे अजून.
किती अवघड अवघड बघा रस्ता किती आहे. आणि इथून आपल्याला ह्या रस्त्यात अजून पुढे जायचं आहे. हा बघा, हा बघा कडा बघा.
आता आपण जवळजवळ पोचणारच आहे थोड्याच वेळात. आता जरा इकडनं जरा जास्तच खोल आहे. हां, बघून बघून जरा भीती पण वाटायला लागलेली आहे. आणि मी ब्लॉगिंग कसं बनवतोय, आपल्याकडनं सेल्फी स्टँड नाही, काय नाही, माईक नाही आणला, काय नाही, सगळं विसरून आलं ब्लॉगिंग बनवायच्या नादात आणि उत्साहामध्ये. इथं बघू शकता किती खोल आहे तुम्ही. आणि हातानेच आपला मोबाईल पकडून मी ब्लॉगिंग बनवायच्या नादात जवळजवळ आता हा इथं एक पठार आता आपण पूर्ण मंदिराच्या जवळ आलेलं तुम्ही बघू शकता. थोड्याच वेळात आलेलं आहे मंदिर पठार, आपण जवळजवळ पोचलेलं आहे. ते त्या टोकाला हे मंदिर आहे, थोडी दोन झाडं आहेत, झाडाखाली विश्रांती घ्यायची आणि झाडाखाली आता थोडीशी विश्रांती घेऊया, पाणी वगैरे पिऊया, दर्शन घेऊया, नैवेद्य काही हार फुलं असतील ते आपण वाहूया. तसे पोरांनीच आधीच घेऊन आलेले आहेत, त्यांच्यासोबतच पोरं पुढं आली आमच्या, आम्ही दोघं मागे राहिलो. आणि त्यांनी काय प्रसाद नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे. हे तुम्हाला सांगायचं म्हणजे हे आपले निमज गावच्या मलुआई म्हणून जे देवस्थान आहे त्याचं मंदिर आहे, मलुआई देवी. आणि हा मलुआई देवीचा डोंगर. आणि ही आपली चिल्लर गँग इथं आधीच पोचलेली आहे. ही काही चिल्लर कंपनी आधीच येऊन इथं पोचलेली आहे. हे का? हे अशीच आधीच चिल्लर कंपनी इथं येऊन पोचलेली आहे. हे जे माझ्या मागे दिसते ती देवीची पेटणारी ज्योत आहे आणि ती अमावस्या.
तर ह्या गाभार आपण गाभाऱ्यापर्यंत आलेलो गाभारा देवीचा. ह्या मंदिराची अशी मान्यता आहे की ह्याच्यामध्ये ह्या मंदिरात आतमध्ये प्रवेश करताना इथं लात मारून आतमध्ये जावं लागते. तर काही लोकांची मान्यता अशी आहे जुन्या लोकांच्या सांगण्यावरून की इथं दैत्य पुरलेलं आहे, त्या दैत्याला लात मारून आतमध्ये मलवाईकडे गाभाऱ्यात प्रवेश करावा लागतो, नाहीतर हे तुम्हाला डोक्याला लागतं. अशी एक सामाजिक मान्यता आहे इथं भाविकांची. तर आता आपण आतमध्ये गाभाऱ्यात जाऊया. जय मलवाई, मलवाईच्या नावानं, मलवाईच्या नावानं
चांग भलं, चांग भलं.
तर तुम्ही इथं बघू शकता हे पाळणे, ह्या घंट्या, हा आरसा प्रत्येकाच्या नवसप्रमाणे मान्यतेप्रमाणे हे इथं बांधलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही दिवळी आहे. दिवळी एक आपल्या जुन्या घरामध्ये दिवळी हा प्रकार असायचा काही वस्तू ठेवण्यासाठी, ती ही दिवळी आहे. आणि ही खुट्टी तुम्हाला काही टांगायचं असेल तर आपले काही लोकांचे जुने घरं असतील ना, तर तिथं हे आत्ता पण बघायला भेटतात जुन्या घरात दगडांची खुट्टी, तिथं आपल्याला कुठली वस्तू टांगायची असेल तर
सगळं टाकून का अशी खेळते खा ना तिकडे.
हे आपल्या देवीच्या पालखीसोबत असते. ह्याला काय म्हणतात तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे आहे जुनं मंदिर. तर हे जे दिसतंय मागं हे जुनं मंदिर आहे आणि त्याचा जीर्णोद्धार करून हे आपण बघू शकतोय ते हे आहे आता ग्रामस्थांनी बनवलेलं हे नवीन मंदिर.
ही ज्योत पेटणार आहे त्याच्यावरती आपली शर्वरी बघा वर चढायला लागलेली आहे. आणि एक व्यक्ती अशी वर याला पकडून पायऱ्या दिलेल्या आहेत त्या त्या दगडाला च्या सहारे वर चढून वरती ज्योत पेटत आहे. आणि हे ज्योत आता ह्या सगळ्यात दोघी जणी चढायला लागल्या त्या ही ज्योत वरती. आता आम्ही जरा बसून पोटभर पाणी पिणार आहे आणि काय तर थोडंसं खातो. काय जाम थकलेलं, ताण लागलेलं, एवढा प्रवास केलाय. काय काय आणलेस? हा, आणि इथं पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे येणाऱ्या भाविकांसाठी एवढ्या वर. आणि ही ही बघा, ही बघताय, ही पाईपलाईन गेली अशी इथून खालपर्यंत. ही पाणी कुठून येते? खाली डोंगराच्या खाली एक विहीर आहे, त्या विहिरीतनं ही पाईपलाईन डायरेक्ट वरपर्यंत आणलेली आहे. तर येणाऱ्या भाविकांसाठी ही किती लिटरची टाकी आहे? एक छोटीशी टाकी आहे, 1000 लिटरपर्यंतची छोटीशी टाकी आहे. तर अशा तऱ्हेने आपण सगळेजण बसलेलो आहे. आता इथं होत आहे फर्स्ट पार्टी, छोटीशी भाकरी खरडा कलर यायला लागले. बघा.
आता देऊ की सगळ्यांना, थांबा.
मला हे दे, हे दे.
बस का? देऊ सगळे?
हातावर घेऊन खाण्याची मजा वेगळी.
ठीक कॅप्टन करंजी
चकली चकली आणि एक लाडू.
बघा बरा निघला.
आता एकदा म्हणतो.
तुम्ही कसं असा कधी एन्जॉय केला का कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करा.
आणि कुठं आहे तुम्ही?
खरडा भाकरी एन्जॉय केला का असा डोंगरावर बसून खाण्याचा? मलवायच्या डोंगरावरती आम्ही सगळेजण एन्जॉय करतो खरडा भाकरी आणि दिवाळीचा फराळ. Enjoy, let's go.
अरे आपल्याला केला की.
तर आता सगळं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आता आणि आता सगळा उतार आहे आणि प्रवास एकदम 5 मिनिटात होणार आहे, कारण चढताना वेळ लागत होता, पण आता उतरताना कमीत कमी वेळामध्ये पोहोचणार आहे, कारण का उतारीला जास्त वेळ लागत नाही. आता चला उतरूया आपण. चला आता परतीचा प्रवास. सुमन पुढे गेलेले आहे अशा तऱ्हेने परतीचा.
पण तोपर्यंत आपण दुसरीच गावली बिसलरी.
आता रिटर्नला चाललेला आहे. अशा तऱ्हेने रिटर्नमध्ये बघत शकत आहे तिथं कसं आहे रिटर्न, तरी एकदम खोल आहे. वापस रिटर्नला हा रस्ता जाताना आपण बघितलेला, जाताना केवढा अवघड वाटत होता. आता आता तोच परत परत जाताना आपल्याला एकदम इझी वाटतोय, कारण काय चढताना जेवढं अवघड वाटतं तेवढं उतरताना अवघड वाटत नाही. तर बघू शकता तुम्ही.
ती गावची माणसं आहेत, कुठनं बी उतरतात आणि कुठनं बी चढतात.
हे बघा रस्ता कसा चाललाय. वाट आहे का?
अरे,
तिकडनं मधनं उतरतोय. ही मधनं उतरायचा प्रयत्नात तिच्या आधी आपण पोचलेला आहे आणि आधी उतरतोय. बघा बघा ही रस्ता, ही वाट बघा.
चप्पल माझी.
आणि अशा तऱ्हेने शर्वरी पडलेली आहे, घसरून आपटलेली आहे बघा. हा, म्हणून सावकडताना नाटकी करणारी आमची सुमन सगळ्यांच्या आधी येऊन इथं बसलेली आहे. बघा बघा कशी बसली आहे. सगळ्यांच्या आधी येऊन आमच्या पुढे येऊन आराम करायला बसली. हा, चढताना जी पडली ग बाई, आई ग बाई, काय बोलले दाण लागली, माझे पाय दुखायला लागले, दम भरला म्हणणारी सगळ्यांच्या आधी येऊन बसली आराम करत. कसं वाटतंय?
नंबर माझा.
कसं वाटतंय तुला? नाही बोलू शकत. तुझं काय म्हणणं आहे?
काय?
कसं वाटतंय तुला?
खूप छान.
आणि तुला पडून कसं वाटलं? हां, कसं वाटलं?
चांगला.
घसरून एकदम अचानक टांगा पलटी झाल्यावर तुला कसं वाटलं?
चांगला.
चांगलं वाटलं. अजून एकदा इथनं पळत जा ह्या रस्त्यातनं असं, मग टांगा पलटी. बघा कसे पळत पळत चालले, पळत पळत चालले.
हळूहळू जा, हळूहळू जा.
बीबी, साईड प्लीज आहे.
हे सरकतंय साईडवाले.
बीबी. मी आलो तर नमस्कार.
नॉन स्टॉप ना वापस सरकशील. हा उतारावरती मी पण शिकलेलो आहे आता कसं पळत पळत जायचं, एकदम धाडशी पण एकदम ढेंगा मोठ्या टाकत, कारण एकदम कुठं अचानकपणे कुठंतरी घसरलो म्हणजे माझी टांगा पलटी व्हायला नको. आहे का नाही? बघा या दबा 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 दबा, शाबास.
मला मला दिसू दे मला.